तर बघा, अशा प्रकारे आज मी हिरव्या वाटणातला मासा तयार केलेला आहे. नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज हिरव्या वाटणातला आपल्याला मासा बनवायचा आहे. तर इथे एक मी मासा घेतलेला आहे. तर मी त्याच्यासाठी साहित्य घेतले, कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, 2 मिरच्या घेतलेल्या, थोडासा अद्रक आहे, लसूण, थोडासा पुदिना घेतला, ही पण धुवून घेतलेला आहे, अर्धा लिंबू आहे, 1 चमचा हळद आहे, 1 चमचा धने पावडर आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर आपण आता ह्याला बारीक करून घेऊया. तर कोथिंबीर टाकले, हे मिरच्या पण तुकडं करून टाकले. तर पुदिना मी थोडासा टाकते, लसूण आणि अद्रक घेतले, हे 1 चमचा हळद पण ह्यातच टाकून घेतले, धने पावडर आहे आणि 1 चमचा चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तर थोडासा लिंबू पिळून घेणार आहे, लिंबाचा रस मी. तर छान असं मी वाटण करून घेतलेलं आहे. ते सगळं ह्या माशावर आपल्याला काढून घ्यायचं आहे. ही मासा बघा असा कट केलेला आहे, त्याच्यात आपल्याला मसाला घालून घ्यायचा आहे. छान असा मसाला लावून झालेला आहे. गॅसवर मी तवा ठेवलेला आहे, त्या तव्यामध्ये टाकून घेते मासा. तर एक साईड मी चांगली 2-3 मिनिटं एका साईडवर ठेवलेला आहे मासा. आता आपण ह्या माशाला पलटी करून घेऊया. तर बघा, दोन्ही साईडनं छान असा आपला मासा तळून झालेला आहे, तेल ओतलेलं आहे मी. तर ह्याला एका प्लेटमध्ये मी काढून घेते आता. तर बघा, अशा प्रकारे आज मी हिरव्या वाटणातला मासा तयार केलेला आहे. तुम्हीही करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.